ले सङ्गं नमामि निमसेवेस्वस्ति एतिपे एत्र भयवारा समा नमो न विद्या शरण स्वं बन्धो जगद्गुरु लौकिक अनुंतरं पुरे ब्रह्म सारथे सत्ता देव मनुषानै पुदो वैवये उद्दम जीवतां परियदा शरणं गच्छामि एष भूतादिताके जीवनांगतः वैशिवना जय बुंदा हुंदा विजमला नति हे शरणं नय अनुभूमे शरणं वर हे तेन संजिवन भोमे जय मंगला ओदमय के वंद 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 केवलं करला चवदव कमलोत्तम या के नर तनांब बुद्ध समनंदे धर्म वा गुनी लक्षे यमगंदे सेनोर बुद्धे आनंद समनंदे दा समोदिवाने जानदे न नोवाद समनंदे मण माइडुना स्वाकादो भगवदो नमो तंदलीको खालीको यै भजे गोमतेश्वर वज्रपाणिनेन इदं पदे धम्मं वेदम परितां शरणं गच्छामि एतजं धम्माधिगान्जे धम्मानां गदा पदिवन्नहा जय नमो मंदा मे सबदा प्रतिमे शरणं गय नमः मोहि शरणं आमेयर करता नंसा दमार कमतर दमां, यंके छेरत्मां लोके विचेति देवा लगुतां। रदनां दमा समनंति रस्मा सुंति पहां सुरे, अधादी पुगाय बताव जनामें, मुकाबय श्रामुति ओमागा। दमावाय व्रतिर परितमति आयवादां पर्माय भुत्मा ଚଉବାଟି ମାନୁ ସହ ଦା ଆମ ତ ଜାମ ବୁଝୁଲିଆ ବାଟି ମାନୁ ବାପରେ ଆମ ଦେଶ ବାଡ଼ି ମାନେ ଆମେ ସାବଦ ସାଙ୍ଗ ଏହା ଦେବୁ ଛତାରି ପୁରିଷ ହେଇବାର ପରିଶ୍ରବ ଦଶ ବଢ଼ିବ ସାବଦ ସାମ ମାବୁନି ହେ ଓ

माती <गारी> एकत्र केली <गारी> की मीठ बनते विटा एकत्र केल्या म्हणजे भिंत बनते आणि भिंडी एकत्र केल्यावर हिंदी एकत्र केल्यावर घरच काय झालं कुठल्या तरी एका कवीने कविता केलेली आहे घर असावे घरासारखे नसाव्या तर नुसत्याच भिंती असावा प्रेम जिवाळा त्यात नसावी तर नुसतीच नाते आज परिस्थिती तीच बरोबर काय खाणं आता पहिल्यासारखं रक्त लाल राहिलं पांढर झालं नाही तर पूर्वीच खेडेगावात कोणत्याही कोपऱ्यात काही घडू द्या पूर्ण गावाला हळहळ लागायचं आणि आता आता शेजारी बी काही घडलं त्यांचं त्यांचं पाहून घे आता ह्या दृष्टीने आपण लक्षात घेतलं पाहिजे कि नुसतं घर असून चालत नाही

ुजाय कदाय ददादा चिरंदिंदो दमो लोगवंत सुखी ददा हि मायम बुजाय कथाय दुदे चिरंदि नंद दो दमो लोगव दो सुखी ददा हि माय समोाय कद एरणते रणतो सदमो लोको unto सुकी सदा वी पति हे पति याय जब संबद्ध सिज्या सर्व रोगों विनासाय बरे दिग विजय गम सर्प दुष्ट विनाशाय बरे మ కామణ కాలోదందమో భగవదరే చందే एतां लोकांतरेवा ब्रह्मा ब्रह्माकडे देवा गुणगण ग्रन्ना व्यवजा सब काल लेते आयम बहु देवावर करन मेहे मेरवा देवा संत संतोजम जोजे तुलीवर मजना शब्द मगज मग जे जग्गा वाले होय अता स्वता पे हे माणू अगे न हा धमका सासना जाव हा धर ऐसा आवंत आर साज भेजा सात जणा भाइले गर्छ अवडीना भविष्य बला स आठजना भएको छदा धेरै सुद्धा के भन्तु सपै आरे आता उनाडी ನಮಃ ಜಯತು ಆದಿಪತಿ ಭುವನಂ ರಮಣೋ ಭುವನಂ ಆದಿ ಜಯತು ಭುವನಂ ಗಣಕತೋ ಭುವನಂ ನಗತೋ ರಾಜೇವರೋ ಮಹಾಮದವ ಸರ್ವ ಜಯತಿ ನೋ ಸ್ವರಿಜತೋ ಜಯ ಜಿಂದಹತಿ ಅಸ್ಮಿತ ಬೋನ ಕುಕರುಗಳಿಶ್ಚ ಅನಿಜಮದೇವೇ ಅತ್ಯತರತ್ವ ಓವರ್ಮಹೇಜಾ ಜಕ್ಕ ಸಾದಿ

ಜಾಲ ಮಂಗಲೇ ಮಂಗಲ ಉದೇವ ಜ

या ग्रहप्रवेशाच्या निमित्ताने या परिवाराला शुभेच्छा देत असतील दोन मिनिटो बरा शुभेच्छा द्या दिनो घाईंगे महोरा दिरंज आकाश दीपित दांगे आणि त्यांची सहचारिणी नैना आकाश दाईंजे यांनी आज या मोठं कष्टाने फार मोठं कार्य केलेलं आहे तरी वाघमारे परिवारातर्फे पर या सर्व कुटुंबाला लाख लाख शुभेच्छा नम अजून आहे तर मी ह्या घरची लेख आहे आणि माझा माझे पप्पा दिलीप नैरोबा धिंदे व माझा भाऊ आकाश दिलीप धिंदे तर यांनी मोठ्या कष्टाने हे घर उभा केलेला आहे खरंच मी खूप आनंद आहे तर अशाच पद्धतीने पुढेही त्याची प्रगती होऊ हीच मुक्तांचे मी व अंबेडकरंचे चरणी प्रार्थना करते तर पुढील वाटचालीस अति तुला हार्दिक शुभेच्छा आता पुढे प्रगती करत रहा अजून आहे कोण सर्वंना नमो बुद्धाय जय भीम जय भीम जय भीम न पूजेला बसल्या तरी आपण जैमी नमक होता हे शब्द थोडेसे यायला पाहिजे आपल्या तर आता या ठिकाणी सर्वांनी सांगितलेलं मी सुरुवातीला सांगितलं आता यांचे परिवारांना अगं ही वास्तू उभा केलेले घर तयार केलेलं आहे निवासासाठी आणि त्याचा विधी या ठिकाणी आज पार पडलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन ला तथागतांचा हा उच्च कोटीचा धर्म दिला आणि बाबासाहेबांनी एक दीड वर्ष अगोदर जे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेची स्थापना केली होती आणि त्या संस्थेच्या माध्यमातून पुढं हा दीक्षा सोहळा पार पडला आणि तिथून पुढं आपण बौद्ध धर्माची दीक्षा घेतली बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पन ला दीक्षा दिली परंतु तिथून पुढं विधी कसं करायचं हा प्रश्न सर्वांच्या पुढं होता आणि मग बाबासाहेबांनी स्वतः परदेशामध्ये गेले आणि त्या ठिकाणी ज्या विधीच्या गाथा होत्या त्या संकलित केल्या एकत्रित केल्या आणि पुन्हा भारतामध्ये आले त्याचा मराठी अर्थ तयार केला त्या गाथा व्यवस्थितपणे त्याची मांडणी केली आणि ते सर्वांसाठी खुल्या के केल्या या पुस्तकाच्या रुपान हे स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी त्या गाथा तयार केलेल्या आहेत संकलित केलेल्या आहेत त्याचंही पुस्तक आहे आणि त्यानुसार आपण बौद्ध झालो तर बौद्ध झाल्यानंतर आपल्याला संस्कार विधी दिलेल्या आहेत अगदी गर्भसंस्कार पासून त्या अगदी शेवटच्या म्हणजे आता वेळ कमी आहे या ठिकाणी बनते जिंना पुढे लग्नाला जायचं आहे तर आपल्याला दमापदी संस्कार विधी दिलेले आहेत गर्भ संस्कार विधी आहे त्यानंतर नामकरण विधी आहे त्यानंतर विद्या आरंभ विधी आहे गृह विधी आहे घर बांधायच्या अगोदर आपण भूमि तो विधी आहे साक्षगंध विधी आहे विवाह विधी आहे वारशाचा विधी आहे तर वाढदिवस विधी आहे या प्रत्येक वेळेस आपण ही तम्म आए, जाए जाए जाए। आप बुद्ध पूजेचं आयोजन करायचं आहे पण आपण होतय काय माहिती आहे का आपल्याकडे बुद्ध पूजा जे आहे ते होते कुठल्या कुठल्या वेळेला एक तर असं ग्रह प्रवेश दुसरं साक्षगंध केला तर केला नाही तर हिंदू पद्धतीनेच असतो आणि लग्नाला तेवढं मग पाहुणे रावळे बाव की काय म्हणाल म्हणून आपलं बौद्धाचार्य बोलवायचं आणि त्या ठिकाणी लग्न करायचं बौद्ध पद्धतीनं आणि त्यानंतर मात्र विधी होतो तो तिसऱ्याला आणि मग वर्षाला याच्यामध्ये आपल्या घरात विधी कधी होत नाही आणि मग धम्माचा विधी आपण समजून घेणं महत्वाचं आहे हा विधी जो आहे आपल्या घरामध्ये आता आकाश तुम्ही घर घेतलंय घरामध्ये आज पूजा घेतली आज, आज तुमची इच्छा होती की बंतीजीनं यायला पाहिजे होतं आपल्या पूजेला यावं ही इच्छा होती परंतु बंतीजींना येणं आशक्य होता, परंतु त्यांची एक इच्छा मनापासून जी होती ती इच्छा या ठिकाणी या ठिकाणी बंतीजींच्या उपस्थितीमध्ये हा पूजापाठ या ठिकाणी संपन्न झालेला आहे तर या परिवाराला एक विनंती आहे की आज जसे तुम्ही बुद्ध पूजा घेतली तर इथून पुढं या घरामध्ये बाबासाहेबांनी जो धम्म दिला आणि तथागताने बुद्ध धम्माचे जे संस्कार दिलेले आहेत त्या संस्कार विधीनुसारच या घरामध्ये आपण पूर्ण आयुष्य आपलं जर व्यतीत केलं तर आपल्या जीवनामध्ये सुख येणार आहे आणि ते करावं ही या ठिकाणी मी या परिवाराला विनंती करतो आणि या पूर्ण परिवाराला सर्वांना या ठिकाणी मंगल कामना करतो या नवीन वास्तूमध्ये आपलं जे जी जीवन जी आहे ते आयुष्य आहे हे उत्तम प्रकारे व्यतीत व्हावं आपल्याकडून धामाचं आचरण व्हावं आपल्याकडून दान पारमिता वेळोवेळी पूर्ण व्हावी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी माझ्या शब्दाला पूर्ण विराम देतो जय दे